श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. नवीन वर्ष जवळ येत आहे आणि आपली सध्या नवीन वर्षाबद्दलचीच भरपूर सारी माहिती मी तुम्हाला देत आहे. त्याच पद्धतीने अगदी प्रत्येक वर्षी आपल्याला घ्यावेच लागते ते म्हणजे कॅलेंडर. तसं तर आपण सर्व मराठी माणसं गुढीपाडव्याला म्हणजेच त्या दिवशी आपण नवीन वर्ष म्हणजे मराठी वर्ष लागते असं म्हणतो, पण आपण कॅलेंडर किंवा बाकी सगळ्या गोष्टी ज्या कागदोपत्री आहेत त्या खरंच आपण या वर्षात करतो आणि कॅलेंडर पण आपण या वर्षात बदलतो. पंचांग जे आपण वापरतो ते आपण त्या महिन्यामध्ये म्हणजे गुढीपाडव्याच्या वेळेस आपण नवीन वर्षासाठी पंचांग पूजन मात्र त्या दिवशी होते. तर आज आपल्याला कॅलेंडर विषयी माहिती देणार आहे. आता कॅलेंडर कोणते घ्यावे हा ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, त्यामुळे कोणतेही कॅलेंडर घ्या, फक्त त्यामध्ये तिथी, वार, सण याचे साधारण ज्या बेसिक माहिती असतात त्या आपल्याला असायला पाहिजेत. महाराजांचे आपण केंद्रामधले घेतले तरीही चालेल. त्याच पद्धतीने महालक्ष्मी कालनिर्णय हे आतापर्यंत प्रचलित असलेले कॅलेंडर घेतले तरीही चालेल. मी स्वतः कोणते कॅलेंडर घेते तर मी 3 कॅलेंडर घेते, एक महालक्ष्मी, एक कालनिर्णय आणि एक आनंदी वास्तू. हे 3 कॅलेंडर माझ्याकडे असतातच असतात. आत्ता नाही, यूट्यूब चालू केल्यापासून नाही, तर अगदी पूर्वीपासून मी आनंदी वास्तू हे आपल्या पिंपळकर सरांचं कॅलेंडर अवश्य वापरते. जाहिरात करते असं समजू नका, पण चांगल्याला चांगलं हे म्हटलंच पाहिजे. केंद्रातलं मात्र मी एकदाच आणलं होतं, पण झालं असं की एवढी जुनी कॅलेंडर साठवणं सुद्धा मला योग्य वाटत नाही, कारण जे वर्ष गेलं ते गेलं आणि महाराजांचा फोटो किंवा ज्याच्यावर असेल ते मला ना रद्दीला द्यावं वाटत किंवा नाही, म्हणून मग मी ठरवलं की हे महालक्ष्मी, कालनिर्णय आणि आनंदी वास्तू हे 3 कॅलेंडर मी नक्की असतातच. म्हणजे आत्ता मी आनंदी वास्तू आणलेलं आहे आणि महालक्ष्मी आणलेलं आहे, अजून कालनिर्णय तेवढं मी आणलेलं नाही. आता 3 कॅलेंडर कशाला, तर एक बेडरूममध्ये, एक किचनमध्ये आणि एक हॉलमध्ये हे नक्की असावं, कारण आपल्याला कधीही कुठेही ती माहिती लागते आणि तुमच्यापर्यंत अचूक माहिती पोहोचवण्यासाठी कॅलेंडर, पंचांग हे पहिल्यांदा माझ्याकडे असतेच असते. आता बघूया आपल्याला कॅलेंडरवर काय काय उपाय करायचा आहे. आता 3-4 कॅलेंडर घेतले तर तुम्ही पण 3-4 उपाय करू शकता. एकच कॅलेंडर घेणार असाल तर एकच उपाय तुम्ही करू शकता. उपाय काय करायचा आहे, कसा करायचा आहे हे तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी नवीन वर्ष सुरू होण्याच्या आधी कॅलेंडर घरी घेऊन या. कॅलेंडर आपल्याला 1 तारखेला सकाळी कॅलेंडरची सुद्धा पूजा करायची आहे. विधिवत पूजा म्हणजे एका पाटावर तिन्ही चारी कॅलेंडर उघडे करून म्हणजे ओपन करून ठेवावेत.
जानेवारी प्रथम महिना तिथे काढावा. त्यानंतर हळदी कुंकू अक्षता फूल व्हावे, धूप दीप ओवाळावा, कॅलेंडरची सुद्धा पूजा करावी, कारण संपूर्ण वर्ष आपण भरभर असे महिने ओलांडतो ओलांडतो आणि प्रत्येक महिन्यामध्ये काहीतरी आपण शिकून जातो. बरोबर आहे की नाही सांगा? आपण म्हणतो हा जानेवारी महिना खरंच छान गेला बरं का, तर फेब्रुवारीमध्ये आपण म्हणतो फेब्रुवारी महिन्यात फार त्रास झाला. असे प्रत्येक महिन्याचे आपल्याला साठवणीतले वेगवेगळे महिने असतात, कारण एखादा महिना किंवा एखादं वर्ष आपण आयुष्यभर विसरणार नाही असं देखील असतं. जसं की कोरोनाचे 2 वर्ष आपण कॅलेंडर त्या कॅलेंडरकडे आपल्याला बघावं सुद्धा वाटणार नाही असे ते वर्ष होते की नको ते पुन्हा वर्ष असंही असतं. बऱ्याच जणांच्या घरामध्ये बघा 2024 2025 असेल किंवा त्याच्या आधी असेल तर आपला स्वतःचे कुणीतरी आई असेल, वडील असेल, प्रत्येकाचं कुणी ना कुणी आजोबा असतील, असं जात असतं. मग आपल्याला असं वाटतं या वर्षात ना माझे वडील गेले, या वर्षात ना माझे आजोबा गेले, आई गेली, आजी गेली असेल, ते वर्ष पण आपल्याला आठवणीत राहतात. मग आपल्याला आता 2026 संपूर्ण चांगले घालवायचे आहे असं आपल्याला आधीच ठरवायचं आहे. 2026 साठी सतत तुम्ही पॉझिटिव्ह राहायचं आहे. आपण जसं लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये शिकतो की युनिव्हर्सकडे आपल्याकडे आपल्यासाठी द्यायला खूप आहे, मात्र आपण तिथपर्यंत काय मेसेज पोहोचवतो याच्यावर सगळं आहे. कॅलेंडरची पूजा वगैरे करून झाल्यावर ते जे हळदी कुंकू जे काही फुलं आहेत ते नंतर झाडाला घालावे आणि कॅलेंडर आपण ते पाटावर तिथेच ठेवून एक स्केच पेन घ्यावा, हिरवा नसेल निळा घेतला तरीही चालेल, काळा आणि लाल फक्त वापरायचा नाहीये. निळा किंवा हिरवा पेन, स्केच पेन काहीही घेतलं तरीही चालेल. आता एकच इतकी ठाम इच्छा तुम्ही ठेवायची की या वर्षाला मला हे पाहिजे म्हणजे पाहिजे. ती छोट्यात छोटी गोष्ट असू शकते, मोठ्यात मोठी गोष्ट पण असू शकते. आता एखाद्याला समजा साधी इच्छा आहे की मला एक टू व्हीलर घ्यायची आहे, एक टू व्हीलर पण आमच्या घरामध्ये नाहीये आणि मला टू व्हीलर घ्यायची आहे, तर तुम्हाला 1 जानेवारीच्या इथे हिरव्या अक्षरात गोल करायचा आहे एक त्या चौकोनामध्येच आणि तिथं लिहायचं आहे की टू व्हीलर, मी टू व्हीलर, नुसतं टू व्हीलर आणि जो महिना आहे जानेवारी तिथे लिहायचं आहे मी टू व्हीलर घेतलेली आहे, thank you universe. आणि तो जो गोल आहे आता जानेवारीत लिहिला आहे. आता मी हे एक उदाहरण दिलं, या ठिकाणी तुम्ही घर लिहू शकता, या ठिकाणी तुम्ही लग्न लिहू शकता, या ठिकाणी तुम्ही नोकरी लिहू शकता, या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यू लिहू शकता, या ठिकाणी दहावीच्या मुलांनी दहावीचे वर्ष किती टक्के पडले हे लिहू शकता, बारावीचे विद्यार्थी पण लिहू शकता. ज्यांना जे हवं ती इच्छा तिथं लिहू शकता. एका कॅलेंडरमध्ये एकच इच्छा लिहायची.
कशी लिहायची? आता मी इथं सांगितलं गोल करून टू व्हीलर लिहायचं आणि वर पूर्ण वाक्यात लिहायचं. तशीच प्रत्येक इच्छा, समजा मी कार घेतली आहे, कोणती कार याचा पण उल्लेख हवा की तुम्हाला कोणती कार हवी आहे. लग्न, तुम्हाला या वर्षात लग्न करायचंय, तुमचं लग्न ठरत नाहीये, झालं नाहीये, तर तुम्हाला ती इच्छा लिहायची आहे. नोकरी, स्पर्धा परीक्षा, तर ते वाक्य तुमचं तुम्ही तयार करा की मी स्पर्धा परीक्षेमध्ये पास झालेलो आहे, मला या या ठिकाणी जिथली तुम्हाला पुणे, मुंबई किंवा आउट ऑफ इंडिया तिथे मला नोकरी लागलेली आहे, इतक्या लाखाचं पॅकेज आहे. हे सर्व एका वाक्यात जानेवारी आणि त्यानंतर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे आणि डायरेक्ट जून मध्ये काही लिहायचं नाही. आणि जून मध्ये पुन्हा एकदा ती इच्छा पूर्ण झाली आहे असं पुन्हा एकदा लिहायचं. या 6 महिन्यामध्ये या गोष्टीसाठी खूप प्रचंड मेहनत करायची. आता 10वी 12वीचे विद्यार्थी, ज्या तुमची महिन्यात परीक्षा आहे, समजा आता डिसेंबर झाला, जानेवारी, फेब्रुवारीमध्ये परीक्षा आहे, तर फेब्रुवारीत लिहायचं की या या महिन्यात माझी अशी अशी परीक्षा किंवा रिझल्ट असतो साधारण जूनमध्ये, तेव्हा तिथं लिहून ठेवायचं जूनच्या वरती की मी 90% म्हणजे पास झालेलो आहे किंवा 70, 80, 60 जी तुमची कॅपॅसिटी असेल. आता माझी बुद्धी आहे 60% आणि मी लिहून ठेवलेत 90%, इम्पॉसिबल आहे. किंवा माझी कमाई करण्याची कॅपॅसिटी आहे महिन्याला 25,000 रुपये आणि तुम्ही लिहाल 2 लाख, शक्य नाही. 25 ते 50, 40 सहज होऊ शकतात जर तुम्ही मनामध्ये ठरवलं आणि तेवढे कष्ट घेतले तर. तर अशा पद्धतीने कॅलेंडरवर तुमची इच्छा गोलामध्ये अशी लिहायची आहे आणि पूर्ण वाक्यात महिन्यापाशी, एका महिन्यापाशी लिहायची आहे. आता घर ही तुम्ही हा जानेवारी ते पुढचा डिसेंबर, म्हणजे डिसेंबरमध्ये डायरेक्ट हे तुम्हाला लिहायचे आहे, जेव्हा डिसेंबर येईल तेव्हा. बघा तुम्ही या एक वर्षात तुमचं ते स्वप्न पूर्ण होणार म्हणजे होणार. आता जाता जाता व्यवस्थित समजून सांगते की घर तुम्हाला जे आत्ता लिहायचं आहे ते या दिवशी पण लिहायचं आहे 1 तारखेला आणि डिसेंबरमध्ये पण लिहायचं आहे. आत्ताच लिहून ठेवायचं आहे. कुठलीही गोष्ट आत्ता आणि नंतरची जी तुमची नंतर 4 महिन्यानं पूर्ण होणार आहे, 5 महिन्यानं, तर त्या महिन्याला सुद्धा लिहून ठेवायची आणि जानेवारी महिन्यात सुद्धा लिहून ठेवायची आणि छानपैकी कॅलेंडर प्रत्येक खोलीत लावायचा. आता 3 इच्छा 4 इच्छा तेवढे कॅलेंडर घ्या, तेवढे लावा घरामध्ये आणि नुसतं लिहून विसरायचं नाही, त्याच्याकडे बघायचा, कायम फोकस ठेवायचा की मला या वर्षामध्ये ही गोष्ट अचीव करायची आहे म्हणजे आहे म्हणजे आहे म्हणजे आहे. म्हणजे त्यात कुठलीही शंका नको. लिहितोय तर खरं, पण होणार आहे का ही शंका मनात असेल काम होणार नाही. आणि लिहितानाच जर म्हणाल की माझं काम पूर्ण झालंय आणि होणार म्हणजे होणार, झालं आहेच लिहायचं आहे, मनात म्हणायचंय होणार म्हणजे होणार. तर अशा पद्धतीने नवीन वर्षाच्या नवीन कॅलेंडरवरची रेमेडी तुम्हाला सांगितली आहे. असे अनेक रेमेडी घेऊन मी येणार आहे. त्यामुळे चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, ऑलवर क्लिक करा. त्याच पद्धतीने कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अजून एक नवीन ऑप्शन आहे हाईप, तर हाईपचं पण बटन दाबा. शेजारी तुम्हाला वरती इथं व्हिडिओ चालू असताना प्रोडक्ट लिंक दिसेल, ते प्रोडक्ट पण तुम्ही माझ्या म्हणजे नुसत्या ह्याच्यावर क्लिक केल्यावर ते प्रोडक्ट पण तुम्ही घेऊ शकता. श्री स्वामी समर्थ.